महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेले एक सुंदर शहर म्हणजे आपले भोर. डेक्कन स्टेट एजन्सीच्या अधिपत्याखाली असणारे हे शहर एका कालखंडात राजाचे संस्थान होते. शहरात फेरफटका मारताना नवी जुनी अशी अनेक मंदिरे इथे पाहायला मिळतात. नीरा नदीकाठी असलेल्या शनीघाटाकडे मग आपली पावले आपसुकच वळतात. तालुक्यातील सगळ्या छोट्या मोठ्या शेतकऱ्यांना शेतमाल विकण्यासाठी मुख्य बाजारपेठ म्हणजे भोर. दर मंगळवारी भरणाऱ्या या बाजाराबरोबरच इथल्या पतसंस्था, वाचनालये व शाळा महाविद्यालये शहराच्या प्रगतीत दिवसेंदिवस भर घालत आहेत. शहरातील रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, वाहतूक आणि सुरक्षिततेचा स्तर दिवसेंदिवस उंचावतो आहे. पर्यटनाच्या बाबतीत तर भोर शहर व परिसराला एक वरदानच लाभले आहे. वर्षातील रामनवमी व वाघजाई देवी यात्रा इथे फार मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. एकंदरीत काय, आपले भोर शहर समृद्ध होत आहे. आपण सगळे मिळून या शहराला अधिक समृद्ध बनवूया. जय जिजाऊ, जय शिवराय.